नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मानपान शिकावा तर प्रीतीकडून. किती आदर करते हो तुझी सून, पाहुण्यांची उठबस सुगरण आहे. तिचा हात कोणी पकडेल तर शपथ, दिसायलाही देखणी. खरंच बाई, लाखात एक सून शोधून काढलीस लक्ष्मी. बाजूच्या मृदुला काकी नवीनच आलेल्या सुनेचं भरभरून कौतुक करत होत्या. लक्ष्मी चेहऱ्यावर उसनं हास्य घेऊन मृदुलाच्या होला हो करत होती. प्रीती आणि महेशच्या लग्नाला सहा महिने झाले होते. प्रीती खरं तर सर्व गुण संपन्न होती. चेहरा नेहमी हसरा ठेवायची. सासू सासरा नवरा ह्यांची मर्जी सांभाळायची. पण तरीही लक्ष्मीला धाकधूक होती. पुढे जाऊन हिने स्वतःचे रंग दाखवले तर, म्हणून लक्ष्मी तिच्याशी तुटकपणे वागायची. प्रीतीला वाईट वाटायचे, कारण प्रीतीची आई देवाघरी गेली होती आणि तिच्या सासूकडून अपेक्षा वाढल्या होत्या. लक्ष्मी मात्र स्वतःची सासू होण्याची भूमिका चोख बजावत होती. हळूहळू प्रीतीच्या स्वप्नांवर पाणी फिरले. ती सुद्धा आता शांत राहू लागली. किती जरी मुलगी बनायचा प्रयत्न केला तरी ती सून ही भावना आता पक्की झाली होती. आधी प्रीती घरातली कामं झाली की सासूसोबत गप्पा मारण्यासाठी हॉलमध्ये बसायची, पण आता ती स्वतःच्या रूमवर जाऊन बसत असे. तिला वाटायचे की सासू तिच्या जुन्या आठवणी, काही किस्से सांगेल, गप्पा मारेल, पण तसं काहीच होत नव्हतं. सासू टीव्ही लावून तिच्याच विश्वात असायची आणि प्रीती जरी बोलायला गेली तरी ती जास्त बोलत नसे. प्रीतीचे मन खिन्न व्हायचे. एकरूप होण्याचा सतत प्रयत्न करून सुद्धा तिला काही केल्या यश येत नव्हते. स्वतःला प्रश्न विचारायचे, कुठे कमी पडते मी, माझ्याशी का अशी वागणूक? तिला त्रास होऊ लागला. कसं तरी ह्यातून बाहेर पडायचा तिने निर्णय घेतला. काही केलं तरी सासूबाईचे मन जिंकता येत नव्हते. सासरा मात्र प्रीतीचे नेहमीच कौतुक करायचा. अगदी घर कामात मदत सुद्धा करायचा. कधी कधी भाजी सुद्धा निवडून द्यायचा. प्रीती सुद्धा सासऱ्याला मुलीप्रमाणे जीव लावत होती. त्यांचे जेवण नाश्ता वेळेवर द्यायची. त्यांना डायबिटीज होता तर प्रीती औषध घेतले की नाही हे स्वतः तपासून पाहत असे. सासूला असे वाटायचे की मुद्दामून चांगुलपणाचा आव आणते आहे. तिला नाव जावे म्हणून सर्व हा चांगला बनण्याचा अट्टाहास.
का कोणास ठाऊक, प्रीतीविषयी लक्ष्मीच्या मनात नकारात्मकता होती. वर्ष सरले. प्रीती कामाला जाऊ लागली. घरदार सांभाळून ती सर्व व्यवस्थित पाहत होती. तिला त्या काळात आई होण्याची चाहूल लागली. चिमुकल्या पावलांचे स्वागत करण्यासाठी ती सज्ज झाली. आता येणाऱ्या पाहुण्यासाठी तयारी चालू होती. प्रीती आणि महेश मनोमन येणाऱ्या बाळासाठी अनेक स्वप्न सजवत होते. दिवस जवळ येत होते तसतसं ती बेचैन होत होती. एक दिवस काळाने घात केला. दुधात माशी पडावी तसेच झाले. अकल्पित असे घडले. प्रीतीच्या नवऱ्याला महेशला लकवा मारला. तो बिछाण्याला खिळला. मुलाची ही अवस्था पाहून लक्ष्मी कोसळून गेली. प्रीतीला सुद्धा कळत नव्हते काय करावे. पोटात बाळ आणि नवऱ्याची एकाएकी झालेली अशी अवस्था. पण न जाणे का प्रीतीमध्ये तेव्हाच एक सुप्त शक्ती जागृत झाली. ती त्या संकटकाळी खंबीर झाली, सज्ज झाली आलेल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी. तिने त्या अवस्थेत स्वतःला, सासूला, सासऱ्याला सावरण्याचा प्रयत्न केला. सासूला तर सतत सांगत होती, मला पूर्ण विश्वास आहे माझा नवरा लवकर बरा होईल, काळजी करू नका. लक्ष्मी सुद्धा चाट पडली तिचे कणखर रूप पाहून. खरंच नशीबवान म्हणून अशी सून मिळाली. प्रीतीच्या या खंबीरपणाने सिद्ध केले होते की ती हिरा आहे. आज आलेल्या संकटात प्रीती खरं तर ढासळू शकत होती, पण नाही, ती तग धरून राहिली परिस्थितीचा सामना करण्यासाठी. प्रीतीने गोंडस मुलीला जन्म दिला. महिना नाही होत तोपर्यंत तिने ऑफिसला जायचा निर्णय घेतला. तिला माहीत होतं नवऱ्याच्या औषध पाण्यासाठी खर्च लागणार. सासू सासरे दोघांचं वय झालं होतं. प्रीती सून राहिली नव्हती, तर आता ती आधारस्तंभ झाली होती. सासू सासऱ्यांना तिचा खूप आधार वाटत होता. जड अंतकरणाने प्रीती मुलीला सासूकडे सोपवत आणि स्वतःच्या पंखांमध्ये बळ आणून चार पैसे कमवण्यासाठी भरारी घेत. सहा महिने झाले. महेशमध्ये सुधारणा होऊ लागली. त्या काळात प्रीती आणि तिच्या सासूचे नाते बहरत गेले. प्रीतीशिवाय सासूचे आणि सासूशिवाय प्रीतीचे पान हलेनासे झाले. एक सोनेरी दिवस आला. महेश पूर्णपणे बरा झाला. तिचा संसार सुखाचा झाला. कठोर मेहनत, संयम, एकीचे बळ, विश्वास, कणखरपणा ह्या गुणांमुळे प्रीतीने स्वतःचे आयुष्य पुन्हा रुळावर आणले होते. आज लक्ष्मी प्रीतीची तारीफ करताना थकत नाही. माझी सून म्हणजे कोहिनूर हिरा आहे. माणूस हिरा आहे का कोळसा हे कळायला नक्कीच वेळ जाते.
वाईट वेळ यावी लागते हे देखील तितकंच खरं. एक मात्र आहे, हिरा कोठेही असला तरी तो चमकतो आणि ज्याची नजर तीक्ष्ण आहे तोच हिऱ्याची पारख करतो. हो, फक्त डोळ्याला मीपणा, अहंकाराची पट्टी नको, नाहीतर हिऱ्याला कोळसा समजण्याची चूक होऊ शकते. समाप्त. कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. कशी वाटली कथा? आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.